नमस्कार मंडळी, झी मराठी पुरस्कार 2025 हा भव्य दिव्य सोहळा नुकताच पार पडला. यावर्षी अभिजित खांडकेकर आणि मृण्मयी देशपांडे या दोघांनी हा शो होस्ट केला. विविध मालिकांमधील लोकप्रिय जोड्यांचे रोमॅन्टिक परफॉर्मन्स आणि चला हवा येऊ द्या या शोमधील कलाकारांचे भन्नाट स्किट, ज्येष्ठ कलाकारांचा स्पेशल डान्स या सोहळ्यात प्रेक्षकांना पाहायला मिळाला. यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात लक्ष्मीनिवास मालिकेने सर्वाधिक पुरस्कार जिंकत बाजी मारली. तर यावर्षी सर्वोत्कृष्ट मालिकेचा बहुमान सावळ्याची जणू सावली या मालिकेला मिळाला. झी मराठी पुरस्कार सोहळ्याचे विजेते संपूर्ण यादी. लोकप्रिय मालिका लक्ष्मीनिवास, सर्वोत्कृष्ट मालिका सावळ्याची जणू सावली, लोकप्रिय कुटुंब दळवी कुटुंब, सर्वोत्कृष्ट कुटुंब मेहेंदळे कुटुंब, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय जोडी जयंत जान्हवी, सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी सिद्धू भावना, सर्वोत्कृष्ट नायिका सावली, लोकप्रिय नायिका कमली, सर्वोत्कृष्ट नायक सिद्धू, लोकप्रिय नायक सारंग, जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर गिरीश ओक, सर्वोत्कृष्ट सासरे श्रीनिवास, सर्वोत्कृष्ट सासू लक्ष्मी, सर्वोत्कृष्ट जावई सिद्धू, सर्वोत्कृष्ट सून वीणा, सर्वोत्कृष्ट आई मीरा अंबिका, सर्वोत्कृष्ट बाबा Atharva, natural talent of year Bhavana, सर्वोत्कृष्ट बालकलाकार अप्पू गणी आनंदी, सर्वोत्कृष्ट आजी कमळी, सर्वोत्कृष्ट मैत्री लक्ष्मी आणि सिद्धू लक्ष्मीनिवास. झी फाईव्हचे महत्त्वाचे पुरस्कार. झी फाईव्ह फेवरेट व्यक्तिरेखा पुरुष जयंत, झी फाईव्ह फेवरेट व्यक्तिरेखा स्त्री भावना, झी फाईव्हवर सर्वाधिक पाहिली जाणारी मालिका सावळ्याची जणू सावली, झी फाईव्हचे मोस्ट प्रॉमिसिंग शो कमळी, झी फाईव्हची लोकप्रिय जोडी सारंग आणि सावली. दरम्यान सगळ्याच विजेत्या कलाकारांवर चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. याशिवाय काही कलाकारांनी पुरस्कार जिंकल्यावर सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला.